आम्ही कुणाच्या नादाला जात नाही, पण आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जर विडंबना होत असेल तर या महाराष्ट्रातला सकल हिंदू समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आज आम्ही महाराष्ट्र सरकारला सांगण्यासाठी, लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्त्यावर उतरायचं काम केलंय. अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है. आम्ही पोलिसांच्या, आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही आंदोलन करत असतो, पण याचा अर्थ असा नाहीये आम्ही कुणाला तरी भीक घालून आम्ही कुणाला तरी घाबरतो असं कुणी समजू नये. आम्ही आमच्या आराध्य दैवताचा जर अपमान होत असेल तर कुठलाही हिंदू समाजाचा कार्यकर्ता गप्प बसणार नाही, जशास तशा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. माझी सरकारला विनंती आहे, या येणाऱ्या अधिवेशनामध्ये, आता अनेक अधिवेशन चालू आहे, महाराष्ट्रभरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने अशा पद्धतीचे रस्ता रोको होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वर जी विटंबनाची वेळ आली आहे, तर सगळ्या राष्ट्रपुरुषांच्या वर विटंबना होत असताना त्या हरामखोरांना 10 वर्षाची कारावासाची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी सर्व हिंदू समाजातील बांधव या ठिकाणी रस्त्यावर उभा राहिला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, पोलीस मित्र, पोलीस अधिकारी, आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी सांगून बोलावून आम्हाला कशा पद्धतीचं आंदोलन करायचं हे सांगत असताना आम्ही नक्की पोलिसांचं ऐकू, पण पोलिसांना आमची विनंती आहे, अशा हरामखोर साल्यांना वेळीच ठेचून काढा. जर तुमच्या हातून होत नसेल या हिंदू समाजाच्या मावळ्यांकडे ते जावा, हे सगळं शिक्षा करतील. तुम्ही आमचा अंत पाहू नका. हिंदू समाज सहनशीलता आहे. आमचा अंत पाहण्यासाठी तुम्ही असं वेळ घालवू नका. जर अशा हरामखोरांना आज अंबादास गोरंटला आहेत, इथं हिंदू राष्ट्र सेनेचे आहेत, आपले गायकवाड साहेब आहेत, तिथं आपले सुधीर भाऊ आहेत, अशा अनेक कार्यकर्ते हिंदू समाजासाठी काम करण्यासाठी या सोलापूर शहरामध्ये सज्ज आहेत. कोणीही आज या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी पोलिसांचाही आभार मानतो. आम्हाला आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी व्यवस्थित आम्हाला आमचंही ऐकून, तुम्ही आमचं ऐकून, आम्ही तुमचंही आम्ही ऐकून या ठिकाणी शांत पद्धतीने आंदोलन करतोय. अशा पद्धतीने जर तुमचे सहकार्य आमच्या भूमिकेत आमच्याकडे असेल तर आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो, त्या हरामखोरावर पुन्हा अटक करून त्याला 10 वर्षाची शिक्षा झाली पाहिजे आणि कुठल्याही राष्ट्रपुरुषांवर विटंबना होऊ नये अशा पद्धतीचा कायदा पारित झाला पाहिजे, असं आमच्या सगळ्या सकल हिंदू समाजाच्या वतीने मागणी करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.